कुस्ती माहुली कोकाटे का एक दीड महिन्यामध्ये एक चांगली चळवळ उभी राहिली प्रेक्षकांमध्ये हाच सोन हाच म्हणून तोच छोटा तोच छोटा सोडे साहेब बरोबर का कोण कोणाला पाडत हीच कळत नव्हतं कोण कोणाला आणत परंतु महाराष्ट्रातील कुस्ती शौकीनांनी निर्णय घेतला पैलवानांनी निर्णय घेतला आणि आपापसामध्ये चांगल्या खट्ट कुस्त्या करायला लागले उत्तर भारतातल्या पहिल्या नंबर कुस्त्या लावू नये असं नाही परंतु तो खट्टा असावा सुरडे साहेब परवा दिवशी कोंबाण्याला बघितलं दोन वेळा पडता पडता वाचलाय लावायचं तर खड्डा आहे बघा अंकित चांगलीची कुस्ती लागणार या कुस्तीवरती स्वर्गीय लक्षाराम बंडराम कुंभडे यांच्या स्मृती विद्यार्थी आणि गोष्टीवरती आणि प्रारंभ होतोय रमेश शेठ चुंबळे यांचं अभिनंदन वाडीवरे ग्रामस्थ आणि पंचक्रोशीच्या वतीने रमेश शेठ चुंबळे चुंबळे यांचं हार्दिक अभिनंदन टोनी पायाला निक्यात लावलेला प्रकाश बनका शाहो गंगा वेळेस कोल्हापूर वस्तात विशाल दादा हरगुलेंचा यांचा भट्टा येतो सातारा मुक्कामी प्रकाश फायनल लावता पृथ्वीराज पाटलावर कुस्ती झाली आणि महाराष्ट्र केसरी झाला माउली कोकाटे मैदानी कुस्ती मधला महाराष्ट्रातला नव्या देशातला नंबर एक चा बोला हनुमान आकडाला सराव करतो पुण्यामध्ये वस्तात गणेश दांगट यांचा भट्टा हे मला खाली आता समीर त्यांची झाली समीर आणि सत्पाल कुस्ती झाल्याशिवाय सोडवली जाणार नाही सत्पाल आणि समीर कुस्ती करा कुस्तीच इथं असलेली मंडळी जरी शेतकरी असेल तरी दररोज मैदानाला असतात त्यामुळे तुम्ही कुस्ती करा चला समीर महेंद्र गायकवाड उमेश मथुरा पहिला पुकार माऊली आणि प्रकाश एक चांगली कुस्ती चालवाय दोघांनाही सद्गुरू लाभलेले आहेत सद्गुरू सारखा असता पाटी राखा इतरांचा लेखा कोण करी राज्याची कांता का भीक मागेल। जशी राजाची राणी कधी भीक मागायला जात नाही तसे चांगले गुरु लाभले तर त्याचा चेला कधी वायाला जात नसतो तुमच्या आयुष्यामध्ये तुमचा गुरु कोण आहे त्याच्यावर तुमच्या आयुष्याची दिशा आणि दशा ठरत असते गुरु र ब्रह्मा गुरु र विष्णु गुरु र देव महेश्वरा गुरुर साक्षात ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः गुरुला किती मोठं स्थान आहे हो। सुरुवातीला तुमचा गुरु तुमची आई असते नंतर शिक्षक असतात तालमीत वास्तव असतात आणि या जगामध्ये तुमचा गुरु आणि तुमच्या आई वडील सोडता तुम्ही जिंकले त्याचा आनंद जास्त का लोक साजरा करत नसतात कुस्ती करा आणि चुंबळे साहेबांकडून या कुस्तीवरती गदा आहे गावळाचा मैदान चालू झालं चुंबळे कंपनी पुन्हा एकदा चालू करा गेल्या वर्षी खंड पडला यंदा चांगल्या पद्धतीने मैदान घ्या गणपतराव अण्णांना सांगा एक चांगलं मैदान दोन वर्षापूर्वी आपण घेतलं घवण्यामध्ये हो तिथं हर्षद आणि सिकंदरची कुस्ती होती माउलीची आणि अक्षय शिंदेची कुस्ती होती अरे खाली बसा की आणि गेल्या वर्षी पासून जय बजरंग तरुण मंडळ वाडीवरे खऱ्या अर्थानं महेंद्र गायकवाड उमेश मथुरा हे दुसरं वर्ष आहे गेल्या वर्षी हर्ष बालाची शेवटची कुस्ती झाली बराच वेळ ती कुस्ती चालली होती आणि प्रेक्षक हटले नव्हते यंदा पण हर्ष एक नंबरला कुस्ती आहे अंकित गुलिया सोबत महेंद्र गायकवाड उमेश मथुरा तिसरा अपकार उमेश आइए महेंद्र गायकवाड महेंद्र चला तलाखड्यावरती कुस्ती लागणार सत्पाल आणि समीर कुस्ती करा आणि हळूहळू मातीचा चिकल अंगावरती व्हायला लागलेला आहे असा मातीचा चिकल बरोब अंगावरती करावा लागतो आणि त्याच्यामधून पैलवान घडत असतो मस्तीचा खुरा खावा लागतो शिस्तीत राहावं लागतं अहो चड्डी लंपट करून बोलवायचा आता भाऊ उमेश जांगिया करके आजोबा अभी महेंद्र तयार आहे आता कुस्ती लगेच लागणार आहे उमेश उमेश जांगिया करके जल्दी आजाओ तुरंत आजोबा बला झी एक पटा लागला होता प्रकाश वनकर बसून मालुंजकर साहेब या आमच्याकडे मानकर आहेत आणि हे अनिल भाऊ मालुसकर हे सगळी कुस्ती कमिटी जय बजरंग तरुण मंडळाचे कार्यकर्ते कस्ती मैदानाचे मालक त्यांनी या मैदानासाठी जागा उपलब्ध करून दिली त्यांच्यासाठी एकदा होऊन जाऊ द्या अनिल भवन साठी उमेश मथुरावरती येतात महेंद्र गायकवाड सोबत लढणार आहे उमेश मथुरा गजरामध्ये स्वागत करा महाराष्ट्रामध्ये कुणी झुंधर असेल तर हा उमेश बोरा उत्तर भारतातला मोठा बघा ला कमिटीच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत हार्दिक स्वागत हा पायवर खाली जरा पाय उतरला पटपड वस्त्रात उमेश मथुरा यांचं या कुस्ती कमिटीच्या वतीने आणि वाडेवरे ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत हार्दिक स्वागत एकदा उमेश पहिल्यासाठी जोरदार टाळा होऊन जाऊ द्या टाळ्या पाहिजे होत्या उमेश मथुरा उत्तर भारतातला एक अनुभवी पहिल्या जो पलवान है तेरा जोड़ को ते तो कुस्ती करना असल तो आखड़े जाते एक हजार रुपये ना मजी कु अम्मा दो दो कलेक्टर अम्मा दो, दो। उमेश भाई जांगिया करके आ जाओ महेंद्रा वार्मिंग अप ऑलरेडी कर चुका है एक कुश्ती के बाद आपकी कुश्ती अभी लगेगी थोड़ा जल्दी आओ दस मिनट है એ મત મધી મધી દાણ્યો બાઈક સાપ પર ચંબર ગીલુ કૃપા કરીને ગાડીની ચાવીદા ઉમેદ પૈલનલા તલનજી ગાડીની ચાવીદા પટકા પ્રકાશ અને માઉલી કુસ્તીકાર સતપાલ અને સમીર કુસ્તીકાર चांगले असतात उमेश आणि महेंद्र तयार कुस्ती चालूच दे ती चालू राहू द्या कुस्ती दोन कुस्त्या बघू द्या लोकांना आखाडा बंद पडण्यापेक्षा चला समीर आणि सतपाल राहुल सोळ आणि राहुल सोळ चटी लगवत करून आखड्यात घ्या उमेदवार वरचा जो पहिला नाही श्याम मथुरा श्याम चटी जांगेकर कि आज जल्दी का नाही टोन नंबरची कुस्ती थोडं घरात आगाड लागणार आहे आणि उत्कृष्ट कुस्ती कॉमेंटरी साठी वंचित बहुजन यांच्याकडून दोनशे रुपयाचा बक्षीस आलेला आहे धन्यवाद त्यांच्या मनाला आनंद वाटला कुस्ती कॉमेंटरी ऐकून दोनशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे धन्यवाद चला कुस्ती करा माऊली आणि प्रकाश माऊली कोकाटे त्याचं तसं मूळच नाव हर्षद कोकाटे समीर सतपाल का थांबले सगळे असतात तुमचा काय निर्णय चला सतपाल आणि समीर कुस्ती चालू करा प्रकाश आणि माउली कुस्ती अडीच लाख रुपये चांदीची गदा अनिल बा मालुजकर पुढच्या वर्षी जरा इथं थोडी झाडं लावली तर पुढच्या चार पाच वर्षामध्ये मैदान चांगलं बसायला होईल आमच्याकडे बऱ्याच गावांनी उपक्रम केलाय लावा सावली बऱ्यापैकी होत जाते हळूहळू उन्हाळ्यात कष्ट पडते पण पावसाळा हिवाळा जुळून जाते एक चांगली जागा आहे कपाशीच्या आकाराचं मैदान आहे कुठेही बसून कुस्ती पाहता यावी अशी व्यवस्था आहे आता जी बसत नाही त्याला काय अडचण आहे आपली आपण काहीच नाही करू शकत कोंडोलचं मैदान खासबाग मैदान है। प्रकाश आणि माऊली चला कुस्ती करा हजारो कुस्ती शौकिनाचे लक्ष तुमच्यावरती लागलेलं आहे आक्रमकता पाहिजे कुस्तीमध्ये गतिमानता पाहिजे काहीतरी घडायला पाहिजे माऊली आणि प्रकाश इकडं सतपा आणि समीर चला कुस्ती करा कालेकर आणि शांतारामजी बागुले असतात पंचायत इकडं प्रकाश आणि माऊलीच्या कुस्तीवरती महेंद्र गायकवाड उमेश मथुरा जी आठ मिनिट में कुस्ती चालू होगी करके मैदान में आई प्रकाश आणि माउली चला कुस्ती करा एक मेचा इतिहास पुन्हा एकदा सांगतो एक मे एकोणीसशे साठ महाराष्ट्र दिन साजरा केला जातो मुंबई प्रांताची फाळणी झाली महाराष्ट्रातील अनेक हुतात्मे बलिदान दिला बाळासाहेबजी ठाकरे असतील त्यावेळेची सगळी मंडळी राजकारणामधली असतील समाजकारणातली असतील सर्वांनी आपलं योगदान दिलं प्रखेयात्री असतील पु ल देशपांडे असल यशवंतरावजी चव्हाण असतील या महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीचे प्रणेते मथुरा आणि उमेश मथुरा महेंद्र गायकवाड श्याम मथुरा राहुल सोड करून श्याम मथुरा राहुल दुसरा सूसरा श्याम मथुरा राहुल आला का बोला आता नाही का राजा भाऊ काल का सूचना करायला माझी का हर्ष सुधीर अंकित बुलया मैदान उमेश मथुरा महेंद्र गायकवाड श्याम मथुरा राहुल सोड तीन कुस्त्या राहिल्या फक्त लाख मोलाच्या माऊली आणि प्रकाश चप्पला घालून आखड्यात बसू नका चप्पल किती स्वण्याची असली तरी देवारात मीच नेली जात नाही बाबा बाळा चप्पल बाहेर काढा तुमची विनंती असेल कला कुस्ती करा प्रकाश आणि मावली कडाला बसलेले जपून बसा अंगण पडलं तर चपाती झोई वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा आणि मुंबई प्रांतांची फळणी झाली आणि महाराष्ट्र वेगळं राज्य झालं विकास असेल शैक्षणिक असेल आरोग्य असेल उद्योगधंदे असेल आज देशामध्ये महाराष्ट्र एक नंबरला आहे पण महारा महारा या महाराष्ट्राला अगोदरचं नाव स्वराज्य येतं शिवप्रभूंना स्वराज्याची स्थापना केली रायरेश्वर स्वतःच स्वाभिमानी स्वराज्य निर्माण केलं शिवप्रभूंना छत्रपती शिवाजी महाराजांना तत्पूर्वी प्रभू श्रीरामाच्या काळामध्ये या भूमीला दंडकारण्य म्हणून ओळखलं जायचं याच दंडकारण्यामध्ये प्रभू रामांची पावलं उठली माता सीता लक्ष्मण यांचा वास्तव्य केलं त्याच्या अगोदर याला किंवा खंड असा इतिहासामध्ये नोंद आहे या भागाची असा या महाराष्ट्राचा इतिहास आहे जसा महाराष्ट्राचा इतिहास कुस्तीने लिहिला गेलाय तसा साधू संतांच्या तपश्चर्याने लिहिला गेलाय तसाच वीरांच्या शुरांच्या कथांनी त्यांच्या मैदानातून काय आदर्श घ्यायचा तर आपल्या घरामध्ये पोरगीपरी आहे का ही है। गर्दी इतली कमी कर करा की मदत भाऊ जाऊ दे करा प्रकाश आणि माउली कुस्ती करा राहुल सोळ शाम मथुरा सेकंड कॉल राहुल सोळ ख राहुल आला श्याम मथुरा श्याम मथुरा पलान फड्यावरती या माऊली आणि प्रकाश चड्डी धरायला अलाउड आहे नोंद घ्या दोघे चड्डी धरू शकता <laughs> राहुल सोळ आला आकड्यावरती काळ्या दगडातला कातीय पुतळा महाराष्ट्र चॅम्पियन आहे माणस काळ म्हणलं की हसायला लागतात अहो प्रभू पांडुरंग ही कृष्ण आहे कृष्ण पण पण आहेत बयानक किलोवर अंगावरती सोनं घालू द्या आणि काळ्या मनाची पोत नसू द्या त्या सोन्याला किंमत नाही काले हुए तो क्या हुआ फिर भी हम दिलवाले राहुल सूर महाराष्ट्र चैंपियन है अनेक पराभूत खल जोड़ी तोडत आलेला श्याम मथुरा सेकंड कॉल या कमिटी चे जे काही सदस्य ते वस्ताद अंबादास भाऊ कालेकर मदन गवळी आणि विलास या तिघांच्या बाबतीत एक विशेष आहे आज आपल्या लक्षात आलं का तिघाई जणांची मुलं कड्यामध्ये कुस्त्या खेळलेले आहेत आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने कुस्ती खेळून हे तिन्ही मुलं जिंकलेले आहेत म्हणून या तिघांचे आपण सर्वांच्या वतीने अभिनंदन करू आणि इतर पालकांनी सुद्धा याचा आपण एक चांगला आदर्श घेऊ आणि या तिघांच्या यांना आपण अभिनंदन म्हणून सर्वांनी टाळ्या वाजून यांचं आपण स्वागत करू ज्यांनी ज्यांनी टाळ्या वाजवल्या त्यांनी आपल्या घरामध्ये एखादं कर तयार करा कडाला कुस्ती कुटकर यांच्या सुद्धा मुलं कुस्त्या खेळतात त्यांचे सुद्धा अभिनंदन कड्याला बसलेले जपून बसा घ्या तसंच चला मध्ये घ्या तसच बसवा श्याम मथुरा श्याम चलो मैदान में आणि संपूर्ण कुस्ती मैदान कोस्टाला बसू नका पाच हजार राहुल श्री आणि शाम सेकंड चला उमेश चला मैदान में महेंद्र चला पटकन पल समोरची बसाले दोन बसकी बस इथे समोरच्या उभे येते खाली बसा खाली बसा खाली बसाय समोर उभे येते आणि सर्व जे बसलेले वार ना माग मी वारंवार सांगतोय अंगाव जर एखादं चुकून पडलं ना मी गावाचं नाव सांगणार नाही माझ्या समोर चालू सीजनला गाडलेला की साहेब साडेतीन वर्षाच्या पोराच्या अंगावरती शंभर किलोचं पोरग पडलं पोहरातचा कुस्ती करा माऊली आणि प्रकाश चला कुस्ती चालू करा तुम्ही माती टाकत राहा चालू चालू मध्ये पण कुस्ती चालूच राहा चला कुस्ती करा दोघ माऊली आणि प्रकाश हजारो कुस्ती शेवकरांचे डोळे तुमच्यावरती लावले राहुल सोडानी श्याम मथुरा वीस हजार पैकी कुस्ती आहे जो जिंकेल त्याला पंधरा आहे जो पराभूत होईल देल त्याला पाच आहे कुस्ती करा पंच्याहत्तर पंचवीस चा फॉर्म्युला आहे असा मातीचा अंगावरती व्हावा लागतो आणि कुस्तीवरती प्रेम करणारा वायर्शी शाहना खासबाग उभा केला अठराशे त्र्याण्णव च्या आसपास त्यांनी मोतीराग तलमीची स्थापना केली आणि मोतीबा तालम्याच्या प्रवेशद्वारावरती वाक्य लिहिलं पहिली संपत्ता शरीर संपत्ती मातीत टेकून बसत होते लागलं का मग मागे या किराव या कि मागे इकडे या आयोजक का आपण बिल्ला राहुल सोळ आक्रमक होतोय तिकड घुटना ठेवतोय आणि मग राजर्षी शाहूना मोतीबाग तालमेची स्थापना केली आणि त्याच्यावरती पहिलं शरीर संपदा शरीर माध्यम खल धर्म साधना शरीराच्या माध्यमातून धर्माचं रक्षण करता येत हे राजर्षी सांगितलं न सांगितलं खाली बसा इथं उभे मागच्या तक्रारी बघा मागच्या प्रेक्षकांच्या तक्रारी खाली बसा आणि इकडं राहुल सोळ विजय झालेला आहे चांगल्यावरती नंदन आणि स्वागत <laughs> महेश महेश सरकर बोला कुस्ती करा प्रकाश आणि माऊली चला कुस्ती करा प्रकाश आणि माऊली शेतकरी माणसात नऊ वाजले थांबल्या सगळे तुम्ही कुस्ती करा महेंद्र गायकवाड उमेश मथुरा महेंद्र चला वरती पटकन कुस्ती लागणार आहे लगेच उमेश पहलवान उमेश पहलवान चलिए मैदान में नाही उमेश महेंद्र गायकवाड उमेश मथुरा राजर्ष शाहू न पहिली संपत्ती ही शरीर संपत्ती सांगितली